यानंतरची कुस्ती ईशान्य गौर अमरावती रेड कॉस्ट्युम, अमित इंगळे अकोला ब्ल्यू कॉस्ट्युम.
मागं नको जाऊ. ए आरामशीर कर. सांग ना बघ.
पासष्ट किलोची फायनलची कुस्ती.
चला पैलवान, आखाड्याजवळ या.
पक्का रे ओम.
दोन्ही पैलवान ज्यांची नावं पुकारले सोन्याची पकड लावली रेड कॉस्ट्युम पैलवाननी.
हात नको सोडू.
पक्का रे तिथं.
हात नको सोडू.
वा,
पक्का रे तिथून.
हात नको सोडू.
जोडी डावाची ऍक्शन करताय रेड कॉस्ट्युमचा पैलवान.
हात नको सोडू.
पलीकडे जरा सांग दे.
रोखावला राव ब्लू कॉस्ट्युमच्या पैलवाननी. कुस्ती स्टँड करा. रेफरीच्या मिसलकडे ध्यान द्या दोन्ही पैलवान.
ओम पटाला.
एक लाल मातीचा बादशाह आहे तर दुसरा मॅचचा.
चल कुस्ती चालव.
दोन्ही चांगल्या दर्जाचे पैलवान आहे राव.
ए ओम
यानंतर सत्तर किलोची कुस्ती होणार आहे.
हात नको सोडू.
तिथून फिटलाय ओम झोळी बांधते.
मोहम्मद हसनेश मोहम्मद हकाम अमरावती रेड कॉस्ट्युम,
वा, पुन्हा जोडी डावाचा प्रयत्न. हो, कुस्ती
ओम तिथं पक्का रे.
इमरान खान करीम खान वाशिम ब्ल्यू कॉस्ट्युम.
बाहेर गेल्यानंतर रेफरीचा इशारा, पुन्हा कुस्ती मधोमध सुरू. काय कोणी आहे का एका दिलदार व्यक्तिमत्व बसलेला?
सत्तर किलो फायनलची कुस्ती यश शिरसाट अकोला रेड कॉस्ट्युम, अदनान खान इम्रान खान अमरावती ब्ल्यू कॉस्ट्युम. सत्तर किलो फायनलची कुस्ती.
उचल उचल.
वा,
ओम चल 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 आवाज तिथं.
हा हा
लाव लाव लागली.
कुस्ती म्हणजे कुस्तीच आहे राव.
उलटी उलटी उलटी
एकाचा टांग लावायचा प्रयत्न, दुसऱ्याचा निकाल.
उलटी उलटी उलटी.
आता कोण करणार भाऊ?
हा हा दाब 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 दाब
वा,
दाब दाब
दाब दाब तिथं दाब.
टांगच पडली राव.
दाब दाब
सोडू नको.
हो,
सोडू नको.
दाब दाब दाब.
चला.
सोडू नको.